डायघर पंचक्रोशीतील ग्रामस्थांचा विरोध असतानाही ठाणे महापालिकेने घनकचरा प्रकल्पाचं काम सुरू केलंय. त्यामुळे ग्रामस्थांनी पुन्हा एकदा संताप व्यक्त करत 15 डिसेंबरला धरणं आंदोलन केलंय. ठाणे महापालिकेच्या मंजूर आणि सुधारित विकास योजनेअंतर्गत मौजे डायघर येथील सर्वे क्रमांक 13, 14, 18, 19, 20 आणि 18 हेक्टर पार्कसाठी आरक्षित जमिनीपैकी 0.500 हेक्टर जमिनीत सुरू असलेले घनकचरा प्रकल्प रद्द व्हावे याकरता राज्य सरकार व ठाणे महापालिका प्रशासनाचं लक्ष वेधण्याकरता शुक्रवारी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत मौजे पडले गाव कल्याण शीळ रस्त्यालगत कोकण किंग हॉटेलजवळ BK Patil चौक येथे संविधानिक मार्गाने पंचक्रोशीतील नागरिकांनी लक्षवेधी धरणं आंदोलन केलं. यावेळी मोठ्या प्रमाणात पंचक्रोशीतील नागरिक आणि राजकीय नेते सहभागी झाले होते. या आंदोलनाची दखल मुख्यमंत्री साहेबांनी घ्यावी, अन्यथा तीव्र चक्काजाम आंदोलनाचा इशारा यावेळी डायघर पंचक्रोशी संघर्ष समितीनं दिला आहे.
हा जो आम्ही आज एक दिवसीय लक्षवेधी धरणे आंदोलन धरला आहे, त्याचा मुख्य विषय असा आहे की आज 21 वर्षापासून ज्या घनकचरा प्रकल्पाचा डायघर ग्रामस्थ लोक विरोध करत आहेत, तरी ठाणे महानगरपालिकेने कोणत्याही प्रकारे येथील ग्रामस्थांना विश्वासात न घेता 1 ते 1.5 महिन्यापूर्वी इथे कचऱ्याच्या गाड्या येण्याच्या चालू झाल्या. त्याच्यामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये नागरिकांना खूप खूप त्रास होतोय, लोक आजारी पडतात, तसेच रस्त्यातून येणारे शालेय विद्यार्थी यांना देखील या प्रकल्पाचा खूप त्रास होतोय. तर 21 वर्षे या प्रकल्पाचा विरोध असताना देखील भूमिपुत्रांना म्हणजे या महाराष्ट्र सरकारमध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये जवळजवळ कोणत्याही प्रकारचं गृहीतच धरलं जात नाही. तर या प्रकल्पाच्या विरोधात आम्ही पंचक्रोशीतील सर्व नागरिक, महिला, ज्येष्ठ सर्व एक दिवसीय लक्षवेधी धरणं आंदोलन धरून बसलेलो आहोत. आणि जर यांनी हा प्रकल्प येत्या काही दिवसात हा जर रद्द नाही केला तर याच्या विरोधात आम्ही याचिका दाखल करणार आहोत. तसेच आम्ही जे हे 10,000 पत्रक बनवलेले आहेत, हे पत्रक प्रत्येकाची स्वाक्षरी घेऊन मुख्यमंत्री साहेब यांच्या समोर सुद्धा आम्ही जाणार आहोत.
वास्तविक पाहता ग्रामीण विभागाकडे ठाणे महानगरपालिकेकडनं नेहमीच दुजाभाव केला जात आहे. पण दुजाभाव जरी करत असताना, विकास कामामध्ये करत असताना डम्पिंग सारखा विषय जो ज्या जमिनीवर गार्डनचं आरक्षण असून ते आरक्षण कॅन्सल करून त्याच्यावर डम्पिंग ग्राउंड चं आरक्षण टाकलेलं आहे. आम्ही सातत्याने नेहमीच ही गेले 20 वर्ष ग्रामस्थ आणि लोकप्रतिनिधी या ठाणे महानगरपालिकेकडे मागणी करता का तुम्ही जे डम्पिंग ग्राउंड आहेत, पहिल्यांदा जे डम्पिंग ग्राउंड केलेले आहेत जे ठाण्यामध्ये इतर ठिकाणी आहेत ते का विकास करत नाही आणि ठाण्याच्या एका कोण्यामध्ये डायघर इथे असलेला डम्पिंग ग्राउंड चालू करता म्हणजे तुम्ही ग्रामस्थांना तर त्रास देता, पूर्ण ठाण्याचा जो वाहतूक खर्च तो पण वाढणार आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे कुठल्याही मध्यवर्ती सेंटर जागेवर डम्पिंग ग्राउंड असणे आवश्यकता आहे, पण हे सर्व नियम धाब्यावर मारून हे शासन आपल्या ग्रामीण भागामध्ये जाणीवपूर्वक हे आपल्याला त्रास देण्याचं काम करत आहे. आणि ह्या एक दिवसीय लक्षवेधी आंदोलनाद्वारे आपण त्यांना सूचित करीत आहोत की तुमची ही दादागिरी कोणीही खपवून घेणार नाही. आज सर्व जनता, महिला वर्ग, सर्व रस्त्यावर उतरलेले आहेत. आज आम्ही पाहतो की डम्पिंग ग्राउंडच्या बाजूला नवीन विकास प्रस्ताव मंजूर करून तिथे करोडो रुपये शासन ठाणे महानगरपालिका घेत आहे. नाना धर्माधिकारी यांची बैठकीचं तिथे वास्तव्य आहे, मंदिर आहेत. एवढं असूनही कुठल्याही लोकांचा विचार न करता ही जे प्रकल्प इथे जबरदस्तीने लादला गेलेला आहे, हा बंद करण्यासाठी आम्ही पाहिजे ते करू, नाहीतर कोर्टातही जाऊ आणि कोर्टात रस्त्यावरच्या लढाईत आम्हाला अपयश आलं तर आम्ही कोर्टाची लढाईही लढण्यास तयार.
गावात मधोमध कुठे जाणार माणसा? हा हा.
शाळेच्या ठिकाणी तो कचरा पडलेला आहे. काय म्हणाल ताई, तुम्ही काय माहिती द्याल?
आता ह्या आई बोलल्याच की त्यांना किती दुर्गंधी येत असते, दरवाजे बंद करून राहतात, तर हे किती दिवस म्हणजे असं चालेल? आज हा प्रकल्प झाला तर इथल्या स्थानिक नागरिकांना, गाववाल्यांना, आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनाही किती आरोग्याला धोका होणार आहे. आता आपल्याच गावात राहून दिवसभर दरवाजे बंद करून राहणं हे किती उचित आहे? तर मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करत आहे की हा घनकचरा प्रकल्प इथला डायघर गावचा त्यांनी रद्द करण्यात यावा. ही इथल्या आमच्या सर्व स्थानिक भूमिपुत्रांची आणि भूमिकांची विनंती आहे. ते नक्कीच हा प्रकल्प रद्द करतील, कारण इथल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या जीवाचा ते आरोग्याला धोका निर्माण होणार असेल तर ते हा प्रकल्प इथे नाही आणू शकणार. तर त्यांनी ही आमची विनंती लवकरात लवकर मान्य करावी, कारण इथल्या जिथे कचरा टाकतात तिथेच बाजूला आमची गावातली लोक राहत असतात. दिवसभर दरवाजा बंद करून पुढे त्यांची लहान मुलं आहेत, त्यांच्या आरोग्याला धोका होणार आहे.
त्यांचं भविष्य सुद्धा धोक्यात आलेलं आहे असं मला हरकत नाही.
पुढे पुढे कसं होणार? आता जर कचरा टाकतात तर तेव्हा एवढा त्यांना त्रास होतो, तर पुढे प्रकल्प झाला तर किती त्रास होईल. त्यामुळे मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना सांगतोय की हा प्रकल्प रद्द करण्यात यावा. ही आता आमची मागणी आहे.